महिलांचे समाजातील स्थान उंचवणे महिलांना त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्यास चालना देणे व महिलाविषयक कायद्याची परिणामकारक सनियंत्रण व अंमलबजावणी करणे यासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगामार्फत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात महिला आयोग आपल्या दारी उपक्रम राबवण्यात येत आहे या जनसुनावणीच्या माध्यमातून पीडित महिलांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी राज्य महिला आयोग सदैव कटिबद्ध आहे असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केले आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे महिला आयोग आपल्या दारी जनसुनावणीचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी त्या बोलत होत्या यावेळी आमदार हिरामण कोसकर जिल्हाधिकारी जलश शर्मा महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर राज्य महिला आयोगाच्या उपसचिव पद्मश्री बैनाडे विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रतिभा संगमनेरे पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांच्यासह जनसुनावणीसाठी तयार करण्यात आलेले चार पॅनल यात सदस्य म्हणून विधी सेवा प्राधिकरणाचे वकील संरक्षण अधिकारी पोलीस अधिकारी वन स्टॉप सेंटर भरोसा जेल समुपदेशक सेवाभावी संस्थेचे प्रतिनिधी व तक्रारदार महिला उपस्थित होत्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर म्हणाल्या की गेले साडेतीन वर्षांच्या कालावधीत आयोगाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर दौरा करून प्रत्येक जिल्ह्यात महिला जनसुनावणी घेण्यात येत असून या प्रत्येक सुनावणीत जिल्हाधिकारी पोलीस विभाग विधी सेवा प्राधिकरण यांच्या उत्तम सहकार्यातून महिलांच्या तक्रारींचे अनेक प्रकरणे निकाली काढण्यात यश आले आहे जनसुनावणीत कौटुंबिक हिंसाचाराची प्रकरणे अधिक आढळून आली परंतु समुपदेशनाच्या माध्यमातून अनेक कुटुंब एकत्र आली आहेत समाजात घडणाऱ्या हुंडाबळीच्या घटना ही एक सामाजिक विकृती असून या विकृतीविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी माणूस म्हणून एकत्र येणे गरजेचे आहे संविधानाने महिलांना दिलेले मूलभूत अधिकार हक्क महिलाविषयक कायद्यांची माहिती महिलांना माहीत असणे हा आवश्यक असून महिलांना याचा अभ्यास करून गर्भलिंग निदान बालविवाह यासारख्या प्रवृत्तीविरुद्ध पुढे येऊन लढा दिला पाहिजे जिल्हाधिकारी व कामगार आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यात शासकीय निमशासकीय व खाजगी आस्थापना ज्या ठिकाणी महिलांची कार्यरत असतील अशा कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधासाठी महिला तक्रार निवारण समिती स्थापन करण्याबाबत सक्तीचे आदेशित करण्यात यावे अशा सूचनाही अध्यक्षा चाकणकर यांनी दिल्या नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या